हॅलो किड्स, आज आपण कलरची नावे शिकणार आहोत. ब्लॅक म्हणजे काळा, रेड म्हणजे लाल, ग्रीन म्हणजे हिरवा, येलो म्हणजे पिवळा, ब्लू म्हणजे निळा, ऑरेंज म्हणजे नारंगी, पिंक म्हणजे गुलाबी, ग्रे म्हणजे राखाडी, ब्राऊन म्हणजे तपकिरी, पर्पल म्हणजे जांभळा, व्हाईट म्हणजे पांढरा, सायन म्हणजे आकाशी, रस्ट म्हणजे गंधक रंग, मरून म्हणजे तपकिरी लाल, टॅन म्हणजे फिकट गव्हाळा. Thank you so much.